Hello friends, happy Diwali. Diwali म्हटलं तर सर्वत्र लख प्रकाश, सुंदरसं असं प्रकाश पर्व नाही का? आणि मग दिवाळी म्हटलं की उठणं, अभ्यंगस्नान, फराळाची रेलचेल, कंदील आणि याबरोबरच दिवाळीची सुमधुर गाणी आठवतात, झरझर डोळ्यासमोर येतात. अगदी लहानपणी आपण फुलभाज्या हातात घेऊन ते गाणं म्हणायचं नाही का, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या. अजून एक गीत मला आठवतं, त्यातली पहिली ओळ आठवत नाही पण दुसरी चांगली आठवते. आली दिवाळी तुमच्या घरी आमच्या घरी असं होतं. आणि त्यात मग शेणाने सारवलेली अंगणं वगैरे असे खूप छान त्याच्यामध्ये उल्लेख होता. मग ते ते गाणं ऐकलं की मला आजोळ आठवायचं. आजोळला मामी छानपैकी असा सडा टाकायची. आता फ्लॅट संस्कृतीत कोणी सडा वगैरे टाकत नाही, पण छान आजोळी खेडेगावामध्ये ती छानशी दिवाळी आठवते. मग सडा रांगोळीने सारवलेली, शेणाने सारवलेली अंगणं, त्यातली रांगोळी. मग गोबारस असते त्या दिवशी, मामी गाईची पूजा वगैरे करायची. मग त्या गाण्यातनं मग ते सगळं आठवायचं. लहानपणी ते खूप लागायचं गाणं. त्याचबरोबर मग थोडंसं कॉलेजच्या वयात आल्यानंतर मग ते लखलख तेज चंदेरी तेजाची प्यारी दुनिया प्यारी दुनिया लखलख चंदेरी तेजाची. आणि मास्टरपीस असलेलं ते गाणं तर सगळ्यांनाच आवडतं. अष्टविनायकमधलं आहे ना ते, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. आणि हो, ते सॅड सॉन्ग मनोज कुमारचं हरियाली और रास्तामधलं, कोण विसरेल बरं ते? लाखो तारे आसमान में एक मुझे ढूंढे न मिला, देख के दुनिया की दिवाली दिल मेरा चुपचाप जला. बिचारा तो मनोज कुमार, खूप मनावर कोरून जातं ते गाणं आणि त्याचं ते सालस रूप पण. त्याचबरोबर अतिशय उडती पण गाणी छान हिंदीमध्ये आहेत. दीपावली मनाई सुहानी, दीपावली मनाई सुहानी, हे आहे. आणि अजून एक आठवतं मला दिवाळीचं गाणं, आई दिवाली ओ ला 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 ला, असं काहीतरी आहे ते. पूर्ण काही आता आठवत नाही आहे, पण सुंदर असं गाणं आहे. आणि मित्रांनो, दिवाळी म्हटलं की नात्यांचा गोडवा येतोच. नाती पण जपली जातात, स्नेह जपला जातो, त्यात भाऊबीज येते. भावा बहिणीचं नातं तर माहितीच आहे तुम्हाला. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया. हे असेल किंवा मग एक मीना कुमारीवर चित्रित आहे ते भावाचं गाणं, मेरे भैया मेरे चंदा मेरे अनमोल रतन, तेरे बदले मैं ज़माने की कोई चीज़ न लूँ मेरे भैया. आणि दिवाळीचा पाडवा म्हणजे मधुर नात्यांचा संगम, पती पत्नीतील स्नेह वृद्धिंगत करणारा असा छानसा दिवाळी पाडवा, नाही का? मग त्यातलं एक सुंदर गाणं आहे. तबकामध्ये इथे तेवती निरांजनाच्या वाती, दिव्या दिव्यांची ज्योत सांगते तुझी नि माझी प्रीती, तुझी नि माझी प्रीती, दिव्या दिव्यांची ज्योत सांगते तुझी नि माझी प्रीती, तुझी नि माझी प्रीती. अशी सुंदर नाती जपणारा, स्नेह वृद्धिंगत करणारा हा दिवाळीचा सण तुमच्या सगळ्यांना खूप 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 शुभ जावो, तुमची भरभराट हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि इतकी सुंदर सुंदर गाणी मला आज आठवली. तुम्हाला आठवतात का? आठवा भाऊ पटापट.